वाले बघू शकता काय इकडे मस्त पैकी तमन्ना भाटिया आणि त्यांच्या बहिणीशी आलेल्या आहेत. रोला गु रोला <laughs> केक कापला केक कापला. हॅपी. आयटमने जसा मला सोरले ना तसं मी बर्गर पिझ्झा सोरले, सगळा सोडून दिला. चला आयटमने सोडून दिला ना भाई, धोका दिला ना म्हणा.
आवरी मेहनत एक व्हिडिओ घेण्यासाठी बघ ना.
हे बघा हे पाया हे मटन, मस्त पैकी मटन. आणि चला काय आता घेतो भरून आणि आता टाकतो चुलीवर. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचा आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज कसे सगळी मंडळी, हात ना झकास हात ना मस्तपैकी. तर चला गाईज बरी असली पाहिजे ना. आता निघत उठल्या वाजल्या किती दीड, काल पाच वाजेपर्यंत असंच फिरत होतो बाहेर बाहेर म्हणजे तीन वाजेपर्यंत बाहेर होतो. त्याच्यानंतर व्हिडिओ व्हिडिओ एडिट केल्या, पोस्ट केल्या. पोस्ट कालच केली ती, पण तिच्यामध्ये घाई घाईन लाईव्ह होतो तर त्याच्यामध्ये घाई घाईन अर्धा पार्ट जॉईन करायचंच राहिलं होतं. तर मग रात्री येऊन जॉईन केलं ना, मग रात्री पोस्ट केली ती. तर चला आता जाता अंग धावला, पहिले दूध बीत पिता. हॅरी पाटील पण आले आता. हॅरी पाटील बघू काय खावतं का नाही, मला नाही वाटत काय खावीन तो. जाम खावले त्याने आता, म्हणजे दोन वेळाच खावले, अजून बघता किती वेळा खावतं.
मोजून ठेवलं.
<laughs> तर चला आज व्हिडिओ बनवायला जायला लागेल नवीन रोडला, नाही तर काळा तलावला आणि आयडिया दिले. माईक तुटले त्याच्यामुळे आता व्हिडिओचा जरा मला तालमेल गडबडतं, साईडचा नॉईस जाम येतं म्हणून. तर बघू आता काहीतरी आयडिया करता माईकची. चला कंटिन्यू राहा. आ आ नुकावाले बघू शकता काय इकडे मस्त पैकी तमन्ना भाटिया आणि त्यांच्या बहिणीशी आलेल्या आहेत. ए बाबा शी बाबा शी बाबा मागलो मी. आणि बघू शकता इकडे कॅमेरामॅन आणि डायरेक्टर वगैरे. खुशी एकदा इकडे पण दाखव. <laughs> वैदू तुझा पण तोंड दाखव. <laughs> बघा इकडे बघा,
इकडे ना अजून इकडे ना.
माझी पण घे ना.
एक दोन.
सो ओके गायज, आणि बघू शकता तुम्ही इकडे शूटिंग चालू आहे, गाण्याची सॉन्ग शूटिंग चालू आहे. सब सब इधर एक्ट्रेस वगैरे आ गई है, मॉडल आ गई है, आयटम डान्स चालू है इधर. दे काव्या तू पण कर. आणि तुझा काय चाललंय? तू बघते बघत बघत बनीच नसत. स्टॉप झाली. मला मी करू
पहिले लुकावाले या, मग वाले या. चला एक दोन तीन
एक दोन तीन कमान. अरे एक पाय उचल ना, एकच पाय उचलते काही.
तीन स्टार्ट.
गाय जाता येऊन बारा पंधरा वर टेक असेल.
माझं मध्ये दुसरं झालं.
गायज पॅकअप झालेला आहे का? पॅकअप झालेला आहे का? तुरला अमित बाबांनी गु तुरला गु तुरला तुरोला तुरोला गु तुरोला, <laughs> केक कापला केक कापला. Happy birthday happy birthday. Very nice shooting. Set set मस्त आहे तुमचा. आणि हे दोघा चंगू मंगू पार्थ आणि सॉरी प्रथा प्रथा आणि पार्थ पण मस्तपैकी बघतान, केक खायची वाट बघतान.
खायचं आहे का? एक प्लेट खाजा मग.
जा का जा. अरे होणार आहे का नाही तुमचा टेक? तर काय चला, मुखात जाता अंग धवता, माझा दूध तापलेला आहे, जाताना पिता हो. आणि ज्याने कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केला त्यांनी जाऊन पहिले चॅनलला सबस्क्राईब करा. I love you guys. Okay guys, मस्त ब्रेड आणि दूध प्यायला घेतले. ब्रेड एक्सपायर झाले तरी खायला घेतल्या.
म्हणून याची बॉडी बनतो, एक्स्ट्रा वस्तू खातोय.
<laughs> नाही, एक्सपायरी डेट नंतर पण एक दोन दिवस चालतं. एक दोन दिवस नाही चालत, एकच दिवस चालतं. मला मला तर एकच दिवस चालतं बाबा, मी खाता.
काही खा.
एक्सपायर झाल्यान पण कुठं बघता मी बुरशी बिरशी उठले का नाही उठले.
दुसरं ब्रेड नाही का म्हणून यांनी ब्रेड घेतलं.
चला खाता, पैसे दिले ना. चला तर काय आता मस्त की नहा धोके निघालो आहे आणि आम्ही चाललोय. पहिले मेडिकलमध्ये जाईल, माझ्या दवा गोळ्या घेईल सर्दी बिर्दीच्या आणि अजून एक डिओ वगैरे घेईल. डिओ पण खपले. आणि आम्ही चालल्या काला तलाव रील्स बनवायला. तर चला बघू आता, इकडे ब्लॉग चालू आहे गाडीन पण माझा. तर बघूया, निघू आता, केटीला भेटू डायरेक्ट. मेडिकलमध्ये काय घेतात ते दाखवतो. आणि वेलनेसमध्ये हे बघा, येऊसा बटवा येऊसा बटवा घेतलेला आहे. मेन उंदरांचं औषध घ्यायला आलतो, उंदरांचं औषध भेटलाच नाही, संपले माल. बोलतो पॅडच, त्या पॅडला आता उंदीर हुशार झाला आणि पॅडला पण चिपकत नाही. तर चला निघूया आता, जाऊ याला बर्गर खायचं तर बघू, चला जाऊ. हे काय घेतले बघू द्या.
अरे काही नाही.
हे बघा टेबलचा नंबर दिले बाई, आता वेटर सर्व्हिस देणार आहे म्हणा. तर चला मस्तपैकी आता ऑर्डर नंबर आपला दोनशे सतरा आहे. नाही भाऊच आपला आटालीचाच आहे, वलकीचाच भेटले. जय सद्गुरू. तर चला गाईस, मस्तपैकी ऑर्डर वगैरे घेतले दिले ना, आता बसता इथं न खाताव ना निघताव सीधा आता काला तलावला. हे कुठं बसतं रे? इथं बसतं, तिकडे बसतं ना गाडी लक्ष तरी राहिलं. चांगल्या खुर्च्यानं बस, चांगल्या खुर्च्यानं बस. इथं डायलॉग बी बोल, जिथं डायलॉग बोलता येईल तिथं बस.
इथे इथे.
हां, इथं इथं बसतं का तिथं बसतं? इथं बसतं. हां मस्त. म्हणजे बघा काय, जो नंबर असा टेबलवर ठेवला ना का ऑर्डर आपल्याला टेबलवर येईल नाही रे. हे बघा, यो दोनशे सतरा नंबर ऑर्डर नंबर, यो टेबल यो नंबर दिले त्यां तो त्यांचा नंबर आहे.
आता ना
जर तिकडं शा इथं टेबल नंबर ठेवला तर ऑर्डर पोहोचेल, बरोबर आहे का नाही रे? तर चला आता जरा इथं पण एखादी रील बनवतो. ओके गायज, दोन आलू टिक्की त्यांनी पण बरोबर ठेवले, वलकला त्यांनी माणसाला वलकला. आलू टिक्कीवाला आलू टिक्कीवाला योच असेल बोल नाही का.
खाताना माहीत
तर चला आता घेतलेलं आहे मस्तपैकी आणि ऑर्डर आलेली आहे आणि एखादी दोन व्हिडिओ बनवता आणि निघताव. तर चला गाईज, आता निघालेलो आहे मस्तपैकी बर्गर खाऊन. आणि दोन बर्गर कोणलं दोन मी गाईज बर्गर ना सात ते आठ महिन्यांचा खाला, सात ते आठ महिने पण जास्त झाला असेल. आता खातच नाही, म्हणजे सोडूनच दिला बर्गर पिझ्झा पिझ्झा सगळा सोडूनच दिले. आयटमनी जसा मला सोडले ना तसं मी बर्गर पिझ्झा सोडले,
हो ना,
सगळा सोडून दिला. चला आयटमनी सोडून दिला ना भाई, धोका दिला ना म्हणा, काय म्हणा धोका दिला आयटमनी, जाऊन दे चला. म्हणून मी आता सिंगल झाल्यावर. तर चला बघा पोरी बघा, मला पोरी बघा आवडता मी.
म्हणजे आवाज आहे
चला गाईज आता निघू पाठारेचे तर उंदराचं औषध घ्यायला. तर चला गाईज आलेलो आता इथं पाठारे नर्सरीमध्ये न घ्यायला चालल्या उंदरांचं औषध. बघू आता उंदरांचं औषध घेऊ न निघू. खाऊन पिऊन तर आज झाले. पहिले उंदरांचं औषध घेता काय? उंदरांचं औषध आहे का? द्या मावशी चार पाकिटं द्या, चांगली होती काल्या काल्या कलरची. हां हे बघा, यो यो आमच्या आईला उंदरांचं औषध पाहिजे होता, किती दिवस झालं मला सांगला होता. कितीला आहे
टाकायचा
यो? टाकाचा छान पाच उंदरांना चहा.
कितीला आहे?
मावशी बी असतात.
पंधरा रुपयाला एक.
एक दोन अजून एक दोन द्या, म्हणजे किती होतील? तीस तीस नव्वद, बरोबर? ओके. तर चला सहा पाकिटा घेता ना निघता. लय टाईम झाला आता, लय टाईम झाला. पाऊस पण व्हिडिओ पण बनवायच्यात काय. चला आता निघता.
हे व्हिडिओ मम्मीला यूट्यूबवर आई गो.
यूट्यूब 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 यूट्यूबवर जातात. तुला पाहिजे का रे?
आमच्या घरात नाही दुसरा.
अरे पण तुला जर तुझ्या बायकोने धोका दिले बोलतं जीव द्यायला जाय गेलता ना, फरार झालता ना एक महिनाभर.
हा का तो तो तो
लोक खरंच काय हे बा माझ्या ब्लॉगमध्ये येतं पण फरार झाल्यावर मना फोन येता ना काय याच्या घरच्या. काय रे पैसे दिलंस? वाव, चला खुशी खुशीने तरी पैसे दिले म्हणजे.
तुला तुलाच घालीन एक पोस्ट.
चला
तुझं टाकायचं काय
तो भातान कालवाचा वरण भात द्यावाचा ना त्यानं टाकायचा. तर चला कायच घेतले मस्तपैकी आणि निघले आता. उंदरांना आता मस्तपैकी दावत देत आहोत, दावत.
कोणाला पाहिजे असेल
सोपं बिपं सगळं खाल्ले आणि कोणाला पाहिजे असेल तर सांगा. ज्या भारी औषध भेटे इथं पाठारे नर्सरीमध्ये, तो उंदरा लगेच खाताना भातान टाकल्यावर. चला निघू आता.
यो बा व्हिडिओ बनवण्यासाठी बॉडी पंप करत.
तुम्हाला लावायला हा अखला अक्क ही शाला असता का याची आवरी मेहनत एक व्हिडिओ घेण्यासाठी बघला. ट्रायसेप ट्रायसेप आहे.
हे काय ट्रायसेप हाताला हे काय गाईज, कधीपासून बॉडी पंप केली पण काय बॉडी पंप करून काय फायदा नाही झाला. अं, परत एकदा पंप मारता, कारण की आम्हाला एवढं टेक घ्यायला लागलं ना. काल पण आज व्हिडिओ बनवले पण ती टाकाच्या लायकीची नाही झाली, मला पटली नाही. पण आता परत जरा मी पंप मारतो जरा. बायसेप बायसेप मेन आहे. बायसेप दिसलं का पोरी फिदा होतात, मग वल्गन लागतं वल्गन. चला. अच्छा, तर काय बघू शकता, आता इकडं पब्लिक आलेली आहे आणि मी पण हॉटेलवर आलेलो आहे आणि यांची आता पार्टी आहे. मला भेटान का नाही माहिती नाही मला.
यांची नाही, प्रणय दादाकडनं पार्टी आहे.
आता बघू शकता.
कसली? Watch time bro, subscriber.
Yes, पहिले धावत यस लाईव्ह बघते इकडं.
नाही रे, आमची पार्टी.
मटण आणले इकडं, पाय आणले, पाय आणले तर भुजून तरी आणायचं होतं ते असल्या.
हे धुवायला घे ना. भुजलेले ना थोडे, अजून भुजले जरा.
मग
मला
हे बघा काय, तुम्हाला पण दाखवता का? हे बघा, इकडे पाय आणले ना. कॅमेरा माझा मागचा खराब वाटतो. हे बघा, हे पाया, हे मटण, मस्त पैकी मटण.
चल आपण बाहेर ये.
आणि चला काय, आता घेतो भरून आणि आता टाकतो चुलीवर. चुलीवर बनवायचं आहे आणि आता चूल लावता तिकडे. पहिले इथं फोडणी देऊन घेतो, पहिले इथं फोडणी देऊन घेतो आणि मग चुलीवर टाकतो. तर चला काय, मस्तपैकी आता मटन आपण टाकलेलं आहे चुलीमध्ये आणि मटन चुली में रखा है तो अभी तुमको दाखवता हूँ मैं. बराबर से रखा है, देखो तुम लोग सब. अभी एकदम चुलीवर आग पण एकदम बढिया लावलेली आहे आणि मटन आतमध्ये टाकले. आता त्याला फोडणी देताना तर काय दिखाया नाही मैं. अं, म्हणजे हे बघा, पानी भी ऊपर से रखा है और अभी सीजने के बाद, पकने के बाद मैं तुमको सब लोग को अच्छे से दाखवूंगा खाते टाइम कैसा लगता है, कैसा नहीं. चला गाइस, मी आता इथं आग लोटता हूँ. अ, आग लोटने को बैठा हूँ और अभी मस्त पैकी आग लोटता हूँ. आग विजने को आया, विजने को आया, देखो विज गया. तो फटाफट लोटता हूँ और हनुमान गेर डालता हूँ. आग ज़्यादा लगाता हूँ, फिर फटाफट से मटन शिजेगा और हम लोग फटाफट जेवेगा. आणि काय, आता बघू शकता तुम्ही, इकडे पाया पण आणलेला आहे आणि पाया तर मीच बनवला आहे ना. दाखवतो तुम्हाला, एकदम मस्त गरम मसाल्याने बनवलेला आहे पाया सूप. पाय वरती वरती उचल, टांगऱ्या दाखव, टांगऱ्या दाखव. हा नल्या. चला काय, आता मस्तपैकी नल्या चुकता आम्ही. बघू शकता, हे बघा पब्लिक. प्लेटी प्लेटी साफ करते, वाट्या साफ करते, वाट्या वाट्या साफ करतो रोहित. रोहित वाट्या साफ करतोय.
ओके गायज, आणि झालेला आहे आता सूप पिऊन. आणि काय सांगू तुम्हाला, एवढी मज्जा आली सूप प्यायला. थोडासा खाराट होता पण मज्जा तर आली. तर चला गायज, आता कांदा लिंबू पण आलेला आहे आणि मटण रेडी आहे. आणि याना काही थोपत नाही, कंट्रोलला काही सुटलेला आहे. आणि या जिथं हाटी मुंडी हांडी मुंडी शुंडी गुंडी. तर चला, हे चांगला झाले, मी आणलेला आहे मटण, चांगला झाले.
मग एक नंबर झाले, एक एक नंबर झाले.
तर चला काय, वास घेऊन तोंडाला पाणी आला, हंडावर पाणी सुटले तोंडाला. तर चला काय, मस्तपैकी बघा आता फिरोज मस्त पोच देऊन राहिलाय. मगासपासून बोकांद मारत होता. <laughs> तर चला आता घेतो आम्ही जेवण करून.
भूक लागली मला.
लपेडा गेलाय, घेतलाय चाटून पुसून खाऊन. मना तर भूक तर नव्हतीच, पण बघू आता खाऊ मस्त अर्धी बिर्धी भाकर जराशी रश्यान कालू ना खाव.
झालं बोला.
नली घेतले, नली दिल्यान यांची मॅच चालू आहे इकडं. Rohit Sheth king of king, number contact करा. नाही आता इकडे काय संबंध नाही, इकडे लाईव्हचा संबंध नाही. चला गाईज, घेतो जेवून, या जेवायला. तर चला guys, thank you so much. आणि जर व्हिडिओ आजची आवडली असेल तर लाईक करा, लाईक करायला विसरू नका, शेअर करा, शेअर करायला पण विसरू नका. आणि सबस्क्राईब केला नसेल तर गाईज जाऊन सबस्क्राईब करा.
मी खाऊन हलके मला बोललेले.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत के लिए बाय बाय, टाटा, काळजी घ्या.